नमस्कार मैत्रिणींनो, मी नेहा. मी माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत जरा वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर बघा, मी जेवढे प्रिन्सेस कटमध्ये जे blouse design शिवलेले आहेत त्याचा व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर इथे बघा, मी जे शिवलेले हे बघा, मी जे दाखवते हे एकाच कस्टमरचे blouse आहे. तर मी तुम्हाला एक एक करून दाखवते.
इथे बघा, पर्पल कलरचं blouse दाखवते बघा. पाठीमागून मी असं स्टिच केलेलं आहे. इथे बघा, समोरून दाखवते तुम्हाला. चौतीस साईजमध्ये हा blouse मी स्टिच केलेला आहे बघा. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे बघा, व्यवस्थित आलेला आहे बघा. फिनिशिंगसहित मी स्टिच केलेला आहे बघा. तसेच याचे स्लीव्स पण बघा शॉर्ट घेतलेले आहेत बघा. पाच इंचाचे स्लीव स्लीव्ज होते याचे. त्याला एकदम छोटा असा काठ होता, तो मी हाताला घेतलेला आहे. आणि जो पाठीमागचा जो कमरेचा काठ होता तो पण तेवढाच रुंद होता, म्हणून त्यापासून मी इथे डिझाईन बनवलेली आहे बघा या पद्धतीने. आणि मध्ये बघा इथे तीन शो बटन लावलेले आहेत आणि त्या डिझाईनला बघा पायपिंग केलेली आहे बघा. मी साडीच्या साडीच्या कपड्याने पायपिंग केलेली आहे.
इथे मी पाठीमागे बघा दोरी लावलेली आहे आणि त्याला असे चांगले सुंदर असे लटकनसुद्धा तयार केलेले आहेत बघा यू आकारामध्ये. आता बघा, आता मी तुम्हाला एक दुसरं blouse दाखवते. हे एकाच कस्टमरचे blouse आहे, ते मी सर्वात पहिलं तुम्हाला दाखवत आहे. हा बघा पिंक कलरचा ग blouse होता बघा, शायनिंगवाला कपडा होता, सिल्क पैठणी साय टाईपमध्ये हा blouse पीस होता. तर इथे बघा त्यालासुद्धा मी प्रिन्सेस कट दिलेला आहे आणि पाठीमागे बघा असा त्यांनी पानगळा सांगितलेला होता, त्याच पद्धतीने मी तो बनवलेला आहे बघा. कॅनव्हासवरती बनवलेला होता बघा. याची सुंदर फिनिशिंग आलेली आहे आणि त्याला मी पायपिंगसुद्धा केलेली आहे बघा. एकदम मस्त गळा तयार झालेला होता. हे blouse मला खूप आवडलेलं होतं त्या कस्टमरचं, कारण त्याच्या गळ्याचं फिनिशिंग एवढं व्यवस्थित आलेलं होतं, मला खूप आवडला होता हा blouse. इथे बघा उरलेल्या काटापासून मी त्याला लटकन बनवून दोरीसुद्धा लावलेली आहे पाठीमागे बघा. आणि इथे बघा त्याचे स्लीव्स पण शॉर्टच होते ह्या ब्लाऊजचे. त्यानंतर बघा, त्यानंतर हा एक सिंपल साडी होती लेस टाईपमध्ये, म्हणजे आपण रेग्युलर रेग्युलर वापरासाठी वापरू शकतो अशा टाईपमध्ये त्यांच्या त्यांनी एक blouse कपडा मला दिलेला होता. ते ते सुद्धा बघा मी प्रिन्सेस कटमध्ये शिवलेला आहे. त्याचे स्लीव्ससुद्धा छोटेच आहेत बघा, पाच इंचाचे. आणि पाठीमागे बघा त्यांनी असा मला गळा सांगितलेला होता, पानगळा, आणि त्याला बो तयार करायला सांगितलेला होता आणि त्या पद्धतीने मी blouse स्टिच केलेला आहे बघा. व्यवस्थित बो आलेला आहे आणि त्याला मध्ये एक मी शो बटनसुद्धा लावलेला आहे. हा गळा मी कॅनव्हासवरती तयार केलेला आहे. इथे बघा स्लीवच्या इथे तुम्हाला दिसत असेल बघा सिल्वर कलरमध्ये थोडासा एकदम म्हणजे सिंपल पातळसा काठ होता, म्हणून त्याच त्याच कलरची मी इथे दोरी लावलेली आहे बघा पाठीमागे आणि त्याला लटकनसुद्धा तयार केलेले आहेत बघा. साडीचा कपडासुद्धा कमी होता म्हणून मी ती रेडीमेड लावलेली आहे.
हा चार नंबरचा blouse होता बघा. यालासुद्धा प्रिन्सेस कटमध्ये बघा एकाच मापावरती मी ठेव शिवलेले आहेत हे सर्व blouse. तर आता बघ ह्यालासुद्धा बघा पुढून गोला गळा आहे आणि ह्याला लाँग स्लीव्ज त्यांनी सांगितलेले होते मला, आठ इंचाचे स्लीव्ज सांगितलेले होते, त्या पद्धतीने मी ते स्टिच केलेले आहेत बघा. व्यवस्थित फिनिशिंग आलेलं आहे बघा पुढच्या भागाला. आणि पाठीमागे बघा या पद्धतीने डिझाईन त्यांनी सांगितलेली होती. असं पानगळा शिवून त्याला वरून लेस लावून वरती मी मधून गोल्डन करी कलरचे छोटे छोटे मणीसुद्धा इथे लावलेले आहेत बघा या पद्धतीने. आणि बघा व्यवस्थित फिनिशिंगसहित मी तो गळा तयार केलेला आहे बघा.
इथे मी बघा गोल्डन कलरची दोरी लावलेली आहे आणि उरलेल्या काठापासून लटकन तयार केलेले आहेत बघा. सिंपल लटकन मी तयार करून घेतलेले आहेत बघा या पद्धतीने. तर यानंतरचा जो blouse होता तो बघा असा मोरपीस कलरमध्ये होता बघा. हा त्यांना म्हणजे हा blouse त्यांचा शालूवरचा होता. हे सगळे एक नवरीचे ब्लाउजेस आहेत, मी तुमच्यासोबत जे शेअर करते ते एका नवरीचे blouse आहेत. तर हा बघा हा त्यांचा शालूवरचा blouse होता. त्यालासुद्धा त्यांनी पुढे प्रिन्सेस कट सांगितलेला होता, पुढे गोल गळा सांगितलेला होता आणि ह्याचे स्लीव्ज बघा लॉंग सांगितलेले होते त्यांनी. एक नऊ नऊ इंचाचे स्लीव्ज मला तयार करायला सांगितलेले होते आणि त्याला जी आपली लटकनची लेस तयार मिळते ना ती त्यांनी लावायला सांगितलेली होती. तर मी ती लावलेली आहे बघा दोन्ही स्लीव्जला. त्याला व्यवस्थित लुक आलेला आहे बघा, व्यवस्थित मस्त मस्त दिसत आहेत बघा. एकदम लेस लावल्यामुळे त्याला वेगळा लुक आलेला आहे. आणि पाठीमागे बघा असा मंदिराच्या आकाराचा मला त्यांनी गळा शिवायला सांगितलेला होता आणि त्याला खालच्या साईडला असे पोटली बटन लावायला सांगितलेले होते बघा. या पद्धतीने मी व्यवस्थित ते अर्ध्या अर्ध्या इंचावरती लावलेले आहेत बघा. व्यवस्थित फिनिशिंगने मी तो गळा बनवलेला आहे. तसंच बघा जे मी हाताला जे लेस लावलेली होती त्याची थोडीशी उरलेली होती त्यांची लेस आणि ही लेस महाग पण भेटते, ह्याचे प चार्जेस मी त्यांच्याकडून घेणार होती. म्हणून मग मी काय केलं, जो उरलेला काठाचा कपडा होता त्याचे जे लटकन बनवले होते त्याला मी ते लावून त्यांना दिलेलं आहे बघा. जी उरलेली लेस होती त्यांना वेस्ट घालवण्यापेक्षा त्यांना ते मी लटकनला लावून दिलेली होती बघा. या पद्धतीने बघा व्यवस्थित लटकनसुद्धा खूप छान दिसत आहेत बघा, झुमक्यासारखे वाटत आहेत. तर त्यांना हा blouse खूप आवडलेला होता आणि जी मी उरलेली लेस त्यांच्या लटकनला लावलेली होती ती त्यांना ती खूप आवडली होती. त्या त्यांना ते खूप कौतुक केलं होतं माझं त्या कस्टमरने. तर इथे बघा एकाच कस्टमरचे जे पाच blouse होते ते मी तुमच्या तुम्हाला दाखवलेले आहेत बघा. आणि या ब्लाऊजच्या सर्व डिझाईन्स माझ्या चॅनलवरती अपलोड आहेत. मी या ज्या डिझाईन कशा तयार केल्या आहे त्याचे सविस्तर व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड आहेत.
नंतर बघा अजून दोन दोन ब्लाउजेस होते, ते दुसऱ्या कस्टमरचे होते, ते सुद्धा प्रिन्सेस कटमध्येच होते बघा. पुढून प्रिन्सेस कट आणि लाँग स्लीव्ज होते बघा. दहा इंचाची बाही त्यांनी मला सांगितलेली होती शिवायला. आणि इथे बघा त्यांनी फक्त लेस वापरून मला गळा तयार करायला सांगितलेला होता. तर मी बघा इथे मी त्यांना माझ्या मनानेच मी ही डिझाईन तयार केलेली आहे बघा. त्यांनी मला काही डिझाईन वगैरे सांगितलेली नव्हती, तर मी इथे मी माझ्या मनानेच त्यांना डिझाईन बनवून दिलेली होती. ती त्यांनी ही त्यांना आवडलीसुद्धा होती. तर इथे बघा मी थोडा असा या पद्धतीने आकार देऊन त्याला डबल लेअरमध्ये लेस वापरलेली आहे बघा. आणि ती डबल लेअर लाव डबल लेअरमध्ये लावल्यामुळे बघा मस्त दिसत आहे बघा. आणि त्याला बघा असे यू आकाराचे मी लटकनसुद्धा तयार केलेले आहेत बघा उरलेल्या कपड्यामध्ये. आणि गोल्डन कलरची डोरीसुद्धा लावलेली आहेत बघ आहे बघा. हे बघा व्यवस्थित फिनिशिंगसहित बघा हे मी पण हे सुद्धा blouse मी तयार केलेलं आहे बघा. त्याच पद्धतीने त्यांचं एक दुसरंसुद्धा blouse होतं, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते बघा. या ब्लाऊजचीसुद्धा डिझाईन मी जी बनवलेली आहे त्याचा सविस्तर व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवरती अपलोड आहे, तो पण जाऊन तुम्ही बघा. इथे बघा व्यवस्थित एकदम सिम्पल लेस वापरून दोन लेअरमध्ये लेस वापरून ही मी डिझाईन त्यांची तयार केलेली आहे. तर इथे बघा हे त्यांचं दुसऱ्या दुसरं blouse आहे बघा. ते सुद्धा बघा प्रिन्सेस कटमध्येच आहे बघा. त्याचेसुद्धा लाँग स्लीव्ज तेवढेच आहेत बघा, म्हणजे एकाच मापाचे दोन blouse आहेत बघा. याचेसुद्धा दहा इंचाचे स्लीव्ज मी तयार केलेला आहे बघा. हे तक्षशिला पैठणीमध पैठणीवरचा blouse आहे. तर इथे बघा पुढून त्यांनी गोलगळा सांगितलेला आहे. पुढच्या गळ्यालासुद्धा मी लेस लावलेली आहे बघा गोल गळ्याला. आणि पाठीमागे बघा असा पानगळा मी तयार केलेला आहे. हा सुद्धा गळा मी माझ्याच मनाने बनवलेला आहे बघा. त्यांनी सांगितलेलं होतं मला, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही शिवा असं मला त्या बोलल्या होत्या. तर मी माझ्या मनाने तो blouse गळा तयार केलेला आहे बघा. इथे पानगळा घेतलेला आहे आणि हा पण गळा बघा मी डबल लेअरमध्ये लेस वापरून केलेला आहे बघा. आणि इथे बघा मध्ये त्याला शो बटन पण मी लावलेले आहेत खालच्या साईडला. आणि इथे बघा गोल्डन कलरची डोली दोरीसुद्धा लावलेली आहे आणि त्याला यू आकाराचे असे मी लटकनसुद्धा तयार केलेले आहेत बघा. उरलेल्या काटापासून लटकन तयार केलेले आहेत. तर बघा पूर्णपणे फिनिशिंगसहित दोन्ही blouse मी त्यांचे स्टिच करून दिलेले होते. त्यांनासुद्धा हे दोन्ही blouse खूप आवडलेले होते आणि फिटिंगलासुद्धा व्यवस्थित बसलेले होते. तर इथे बघा हे एकाच कस्टमरचे दोन blouse म्हणजे वेगळ्या कस्टमरचे दोन blouse होते, ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे बघा या पद्धतीने.
आता बघा, त्यानंतर बघा मी अजून दुसरं पण blouse शिवलेलं होतं, ते सुद्धा प्रिन्सेस प्रिन्सेस कटमध्येच होतं, पण त्याचा मी पूर्णपणे व्हिडिओ केलेला नाही बघा, पाठीमागूनच तेवढा व्हिडिओ केलेला होता, तो मी तुमच्यासोबत शेअर करते. तर त्यांनी बघा असा बोटनेकमध्ये मला प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायला सांगितलेला होता. तर या पद्धतीने मी ती डिझाईन तयार केलेली आहे बघा. मंदिराचं सध्या trending मध्ये आहेत हे गळे. इथे बघा मी या पद्धतीने तो गळा तयार करून दिलेला आहे बघा. खालच्या साईडला शो बटनसुद्धा लावलेले आहेत त्याच कलरचे आणि स्लीव्जमध्ये बघा फुगाबाई मी तयार करून दिलेली आहे. तसंच बघा ही पण एक मी डिझाईन साधी सिंपल पानगळ्यामध्ये डिझाईन बनवलेली होती प्रिन्सेस कटमध्ये, ह्याचा मी व्हिडिओ केलेला नाही, त्याचे फक्त मी तुम्हाला फोटो शेअर करते बघा. ही सुद्धा बघा पिकॉकमध्ये एक डिझाईन तयार केलेली, ही सुद्धा डिझाईन बघा खूप सुंदर वाटत आहे बघा. साधी पायपिंगनी मी डिझाईन बनवलेली होती, या यासुद्धा कस्टमरला ही डिझाईन खूप आवडलेली होती. तर मैत्रिणींनो, मी ज्या जेवढ्या डिझाईन शिवलेल्या होत्या त्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. मी शिवलेले blouse आणि मी शिवलेल्या blouse डिझाईन्स तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो मैत्रिणींनो, जाता जाता माझ्या व्हिडिओला लाईक करायलासुद्धा विसरू नका. बरेच जण माझा व्हिडिओ बघतात पण लाईक करायला मात्र विसरून जातात, तर असं करू नका. प्लीज प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you मैत्रिणींनो.